मॅडम, माझं बाळ चांगले होते पण बाळ चिटकले का नाही? हा वारंवार प्रश्न येतो, खास करून टेस्ट ट्यूब बेबी फेल झालेल्या पेशंटचा. तर हे फेल होऊ नये म्हणून मग आपल्याला काही उपक्रम करता येईल का, पेशंटचं म्हणणं असते. अजून काही टेस्ट करता येईल का, जेणेकरून की आम्हाला त्याच्यातनं एक सदृढ बालक जन्माला येईल. तर नांदेडला आम्ही ShushrushaHospital एक्सी टेस्ट बेबी सेंटर, चिखलवाडी कॉर्नर इथे NIPGT सोय चालू केली आहे, non invasive genetic screening of the embryo, जेणेकरून की आपण बाळ वाढवतो पाचव्या दिवशीपर्यंत, मग त्या बाळांना एका कल्चर मीडियममध्ये टाकले जाते. मग त्यांच्यामध्ये जे सेल फ्री DNA असतात, ज्या पेशा असतात ज्याच्यामध्ये DNA असतो, या पेशा उचलल्या जातात आणि या पेशा टेस्टिंगला दिल्या जातात. समजा 5 भ्रूण आपले पाचव्या दिवशीचे आहे, ज्याला ब्लास्टोसिस्ट म्हणतात, आणि यांना पाचव्या दिवशीपर्यंत वाढवलं आणि यांच्या बाजूला ते कल्चर मीडियम टाकलं, तर याच्यात जे काही DNA आपल्याला उत्पन्न होते या कल्चर मीडियममधनं, ते उचलायचं आणि ते लॅबला जाते. या लॅब सगळं टेस्टिंग करतात. समजा 5 बाळापैकी 2 जरी बाळ चांगले असतील तर ते बाळ सोडले जातात, उर्वरित बाळांना बाजूला ठेवलं जातं. तर त्याच्यामुळे NIPGT test ही खास करून कोणासाठी, यांचं वारंवार टेस्ट फेल होते, अबॉर्शन होते, बाळ चांगले म्हटले जातात किंवा मॉर्फॉलॉजिकल लुकिंग नॉर्मल एम्ब्रियो, अशा केसमध्ये आपल्याला त्यांचं भ्रूण जर नॉर्मल असेल त्याला म्हणतात युप्लॉइड एम्ब्रियो, ॲबनॉर्मल असेल तर ॲन्युप्लॉइड म्हणतात, किंवा ज्याच्यात 30% ॲबनॉर्मॅलिटी असू शकते नॉर्मल असताना त्याला मोझेक एम्ब्रियो म्हणतात. हे सगळं आपण डिटेक्ट करतो आणि मग ट्रान्सफर करतो, जेणेकरून की एक सदृढ बालक जन्माला येतं. धन्यवाद.